श्री स्वामी समर्थ. मेष राशीच्या जातकांनो, वर्षाचा हा शेवटचा टप्पा तुमच्यासाठी केवळ समाप्ती नसून एका महापराक्रमाची सुरुवात असणार आहे. वर्षाच्या शेवटच्या 20 दिवसात तुमच्यासोबत अद्भुत घडणार आहे. नियतीने घेतलेले हे महावळण तुमच्या 10व्या कर्म, करिअर आणि 9व्या भाग्यस्थानांना थेट प्रभावित करत आहे. या काळात तुमच्या आत एक अज्ञात भीती निर्माण होईल. ती भीती असेल तुमच्या महत्वाकांक्षेच्या मार्गात येणाऱ्या अंतिम अडथळ्याची. तुम्हाला जाणवेल की तुम्ही घेतलेले मोठे निर्णय आता अंतिम कसोटीवर आहेत आणि या कसोटीचा निकाल काय लागेल याचा कोणताही ठोस अंदाज बांधता येणार नाही. हा काळ तुमच्या नेतृत्वाला एक मोठा धोका दाखवून तुमच्या धैर्याची अंतिम परीक्षा घेणार आहे. परंतु या भीतीसोबतच तुमच्या मनात उत्कट उत्सुकता देखील निर्माण होईल. देवी लक्ष्मी तुमच्या मागचे दारिद्र्य, अडचणी, दुःख दूर करणार या दैवी संदेशाचा अर्थ काय आहे हे जाणून घेण्यासाठी तुम्ही अधीर व्हाल. तुम्हाला असे संकेत मिळू लागतील की परदेशातील संधी, सरकारी कामातील यश किंवा तुमच्या करिअरमधील सर्वात मोठी पदोन्नती आता तुमच्या खूप जवळ आहे. तुमच्या कठोर परिश्रमाला आणि धाडसी स्वभावाला आता भाग्याची साथ मिळणार याचे संकेत स्पष्ट दिसू लागतील. हेच तुम्हाला अधिक ऊर्जेने आणि उत्साहाने काम करण्यासाठी प्रवृत्त करेल, कारण तुम्हाला माहिती आहे की महादेवाच्या कृपेने काहीतरी अकल्पनीय आणि मोठे तुमच्यासाठी निश्चित केलेले आहे. हे शेवटचे 20 दिवस एखाद्या उच्च तीव्रतेच्या सस्पेन्स थ्रिलरसारखे असतील. तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठी सकारात्मक घटना आणि मोठा संघर्ष हे एकाच वेळी दारात उभे असतील. तुम्हाला तुमच्या नेतृत्वाच्या मार्गात गुप्तपणे मोठी मदत मिळेल, पण ती मदत नेमकी कोणाकडून येईल आणि कधी मिळेल याचा अंदाज लागणार नाही. ही परिस्थिती तुम्हाला एका अखेरच्या आणि निर्णायक कृतीसाठी तयार करेल. त्याचसोबत वर्षाच्या शेवटच्या दिवशी तुम्हाला दैवी शक्तीचे 3 वरदान मिळतील. कोणते आहेत ते वरदान? काय लिहिले आहे तुमच्या नशिबात नवीन वर्षाच्या प्रारंभानुसार? हे सर्व जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मेष राशीच्या जातकांनो, सध्या ब्रह्मांडातील ग्रहयोगाची मोठी उलथापालथ तुमच्या कार्यक्षेत्रात 10वे स्थान आणि भाग्यात 9वे स्थान तीव्र आणि निर्णायक बदल घडवून आणत आहे. ही उलथापालथ तुम्हाला सर्वात आधी मानसिक स्तरावर जाणवेल. तुमच्या आत एक तीव्र भीती निर्माण होईल की तुम्ही इतक्या मेहनतीने उभे केलेले अधिकार आणि नेतृत्व अस्थिर होऊ शकते. तुम्हाला तुमच्याच निर्णयांवर शंका येऊ लागेल. ही भीती नसून हे नियतीने तुमच्या आत्मविश्वासाची घेतलेली अंतिम परीक्षा आहे, हे लक्षात ठेवा. या टप्प्यात तुम्हाला वाटेल की तुमच्या विरोधात काहीतरी मोठे गुप्तपणे घडत आहे, ज्यामुळे तुमचा तणाव वाढू शकतो. तुमच्यासाठी हा मोठा भूकंप तुमच्या कार्यक्षेत्रातल्या प्रतिस्पर्धकांकडून किंवा सहकाऱ्यांकडून मिळणाऱ्या चॅलेंजेसच्या रूपात येईल. तुमच्या नेतृत्वावर प्रश्नचिन्ह उभे केले जाईल किंवा तुमच्या कामात अडथळे निर्माण केले जातील. मेष रास आक्रमक असल्यामुळे या भीतीमुळे तुम्ही त्वरित आणि उतावीळपणे प्रतिक्रिया देऊ शकता.
पण हाच तुमचा सर्वात मोठा धोका आहे. जर तुम्ही शांतता आणि संयम राखला नाही तर ही परिस्थिती तुमच्यासाठी नुकसानदायक ठरू शकते. त्यामुळे या भीतीला स्वीकारा, ती तुम्हाला तुमच्या कमजोर कड्या ओळखण्याची संधी देत आहे. मेष राशीच्या जातकांनो, या भीतीतून बाहेर पडण्याचा एकच मार्ग आहे, तो म्हणजे रणनीती आणि धैर्य यांचा वापर करणे. तुमच्या नवव्या भाग्यस्थानाची साथ तुम्हाला आहे, पण तुमच्या दहाव्या कर्मस्थानावरचे हे दबाव तुम्हाला अधिक मजबूत बनवण्यासाठी आले आहेत. ही भीती तुम्हाला तुमच्या ध्येयापासून विचलित करण्याचा प्रयत्न करेल, पण तुम्ही तुमच्या लक्ष्यावर ठाम राहायचे आहे. हा क्षणिक संघर्ष लवकरच मोठे यश, मोठे पद आणि देवी लक्ष्मीच्या कृपेचे दार उघडणार आहे. त्यामुळे या संघर्षाला आत्मविश्वासाने आणि धैर्याने सामोरे जा. मेष राशीच्या जातकांनो, मागील भागातील संघर्षाची भीती आता आशा आणि अपेक्षेच्या उत्साहात रूपांतरित होत आहे. तुमच्या मूळ स्वभावानुसार तुमच्या मनात आता तीव्र आणि सकारात्मक उत्सुकता निर्माण झाली आहे. तुमच्या भाग्याचे नववे स्थान आणि कर्माचे दहावे स्थान ग्रह तुम्हाला नेमके कोणते मोठे फळ देणार आहेत हे जाणून घेण्याची तळमळ तुमच्यात वाढेल. तुम्ही केलेल्या कठोर परिश्रमाचे आणि घेतलेल्या धाडसी निर्णयांचे फळ देण्याची वेळ नियतीने निश्चित केली आहे. त्यामुळे तुमच्या कार्यक्षेत्रात आणि वैयक्तिक जीवनात तुम्हाला अनेक शुभ संकेत मिळू लागतील. या उत्सुकतेच्या काळात तुम्हाला अकल्पित आणि सकारात्मक घटनांचा अनुभव येईल. अनेक दिवसांपासून अडकलेली पदोन्नतीची फाईल अचानक पुढे सरकेल किंवा सरकारी कामातून अपेक्षित लाभ मिळेल. विशेषतः तुमच्या उच्च शिक्षण, परदेश प्रवास किंवा धार्मिक कार्याशी संबंधित अडथळे त्वरित दूर होतील. या काळात तुम्हाला तुमच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून किंवा वडिलांकडून अमूल्य सल्ला आणि मोठा पाठिंबा मिळेल, जो तुमच्या करिअरसाठी अत्यंत निर्णायक ठरेल. या सर्व घटना अशा प्रकारे जुळून येतील की तुम्हाला तुमच्या आयुष्यात एक दैवी हस्तक्षेप होत असल्याची स्पष्ट जाणीव होईल. ही उत्सुकता तुम्हाला केवळ बसून राहू देणार नाही, तर तुम्हाला पुढील मोठी झेप घेण्यासाठी प्रेरित करेल. तुम्हाला हे जाणवेल की हे महावळण तुमच्यासाठी मोठी जबाबदारी आणि मोठा अधिकार घेऊन येत आहे. तुमच्या ध्येयाच्या मार्गातील अंतिम अडथळे दूर होत आहेत आणि तुमच्यासाठी यशाचा लाल गालीचा अंथरला जात आहे. ही उत्सुकता तुम्हाला नवीन वर्षासाठीच्या मोठ्या योजना आखण्यास मदत करेल, कारण ही केवळ आर्थिक किंवा भौतिक स्थिरता नाही, तर तुमच्या नेतृत्वाला विश्वाचा मिळालेला आशीर्वाद आहे. मेष राशीच्या जातकांनो, तुमच्या आयुष्यातील सस्पेन्सचा टप्पा आता सुरू होत आहे. देवी लक्ष्मी तुमच्या मागचे दारिद्र्य, अडचणी, दुःख दूर करणार हे निश्चित असले तरी मेष राशीसाठी तिचा प्रवेश शौर्य, संधी आणि भाग्याच्या माध्यमातून होणार आहे. तुम्हाला काही सस्पेन्सपूर्ण आणि गुप्त संकेत मिळतील, जे तुमच्या भाग्याच्या नववे स्थान आणि कर्माच्या दहावे स्थानातून येतील. ही वेळ तुम्हाला केवळ संधीवर विश्वास ठेवून त्वरित कृती करण्याची आहे, कारण मदत नेमकी कोणाकडून आणि कोणत्या मार्गाने येईल याचा अंदाज शेवटपर्यंत बांधता येणार नाही.
हा सस्पेन्स तुमच्या करिअर आणि सामाजिक प्रतिष्ठेच्या क्षेत्रात अधिक जाणवेल. उदाहरणार्थ, तुम्ही घेतलेला एक धाडसी व्यावसायिक धोका जो तुम्हाला सुरुवातीला भीतीदायक वाटला असेल, अचानक प्रचंड फायदेशीर ठरेल. किंवा तुम्हाला तुमच्या कार्यक्षेत्रातल्या अनोळखी पण प्रभावशाली व्यक्तीकडून गुप्तपणे मोठा पाठिंबा मिळेल, ज्यामुळे तुमचे काम त्वरित मार्गी लागेल. ही घटना इतकी अनपेक्षित असेल की तुम्हाला क्षणभर विश्वास बसणार नाही. देवी लक्ष्मी तुमच्याकडे त्वरित आणि अचानक, पण एका गुपित संधीच्या स्वरूपात येत आहे. ती तुमच्या धाडसाचे आणि नेतृत्वाचे मोल चुकवून तुम्हाला मोठे आर्थिक यश देईल. हा सस्पेन्स तुम्हाला एका अंतिम आणि निर्णायक कसोटीवर ठेवेल. तुमच्या मनात येणाऱ्या प्रत्येक सकारात्मक आणि नवीन कल्पनेवर तुम्ही किती विश्वास ठेवता आणि त्वरित कृती करता यावर तुमच्या भाग्याचा निर्णय अवलंबून असेल. या 20 दिवसांत तुम्हाला मिळालेला कोणताही छोटा पाठिंबा, महत्त्वाचा सल्ला किंवा मोठी संधी म्हणजे देवी लक्ष्मीने तुमच्यासाठी पाठवलेला गुप्त संदेश आहे. या संदेशाचे पालन करा, कारण या सस्पेन्सचा शेवट तुमच्यासाठी नवीन वर्षात मोठी सत्ता आणि आर्थिक समृद्धी घेऊन येणार आहे. मेष राशीच्या जातकांनो, नियतीने घेतलेल्या या महावळणातून तुम्ही शौर्य आणि धैर्याने मार्गक्रमण केले आहे. आता नवीन वर्षाचं स्वागत करताना दैवी शक्तीकडून तुम्हाला 3 अनमोल वरदान प्राप्त होणार आहेत. ही वरदाने तुमच्या राशीच्या मूलभूत गुणांना म्हणजेच शौर्य, नेतृत्व आणि गतीला अधिक बळकट करणारी ठरतील. ही वरदाने तुमच्या जीवनातील अडचणी, दुःख आणि दारिद्र्य कायमस्वरूपी दूर करण्याची क्षमता ठेवतात. 1. वरदान, अजिंक्य धैर्य आणि त्वरित कृतीची शक्ती. पहिले वरदान म्हणजे तुमच्यातील जन्मजात असलेले धैर्य आता अजिंक्य बनेल. तुमच्यात एक अशी अखंड ऊर्जा संचारेल ज्यामुळे कोणतीही भीती किंवा अडचण तुम्हाला रोखू शकणार नाही. हे वरदान तुम्हाला केवळ संकटांचा सामना करण्याची शक्ती देणार नाही, तर त्वरित आणि अचूक कृती करण्याची क्षमता देईल. या शक्तीमुळे तुम्ही तुमच्या करिअरमधील प्रलंबित असलेले मोठे निर्णय तात्काळ घेऊ शकाल आणि ते निर्णय तुमच्यासाठी प्रचंड फायदेशीर ठरतील. हे वरदान तुम्हाला तुमच्या कार्यक्षेत्रात अग्रगण्य स्थान मिळवून देईल. 2. वरदान, भाग्याची साथ आणि उच्च अधिकार. दुसरे वरदान हे तुमच्या भाग्याच्या 9वे स्थान आणि कर्माच्या 10वे स्थान संयोगातून प्राप्त होईल. आता तुमच्या प्रत्येक प्रयत्नाला अकल्पनीय भाग्याची साथ मिळेल. हे वरदान तुम्हाला उच्च अधिकार आणि समाजात मोठी प्रतिष्ठा प्राप्त करून देईल. वरिष्ठ अधिकारी, सरकारी संस्था किंवा धार्मिक गुरुजन यांचा तुम्हाला मोठ्या प्रमाणात पाठिंबा मिळेल. या पाठिंब्याच्या जोरावर तुम्ही तुमच्या करिअरच्या शिखरावर पोचाल. दैवी शक्ती तुमच्या पाठीशी आहे याची जाणीव तुम्हाला प्रत्येक पावलावर होत राहील. 3. वरदान, आर्थिक स्थैर्य आणि नवीन विकासाचे मार्ग.
आणि तिसरे वरदान म्हणजे तुमच्या आर्थिक जीवनात नवी स्थिरता आणि विकासाचे अनेक मार्ग उघडणे. तुमच्या करिअरमधील यशातून 10वे स्थान तुम्हाला मोठा आर्थिक लाभ होईल आणि गुंतवणुकीच्या दृष्टीने घेतलेले धाडसी निर्णय फायदेशीर ठरतील. हे वरदान तुमच्या सर्व आर्थिक अडचणी दूर करेल. हे केवळ धनलाभ नसेल, तर हे संपूर्ण आर्थिक साम्राज्य उभे करण्याची दैवी क्षमता असेल. हे तीन वरदान घेऊनच तुम्ही नवीन वर्षात प्रवेश कराल, जिथे तुमच्या यशाचा आणि समृद्धीचा रथ वेगाने धावतीचे वरदान टिकवून ठेवण्यासाठी तुम्हाला काही महत्त्वाच्या मार्गदर्शक तत्वांचे पालन करणे आवश्यक आहे. विशेषतः तुमचा स्वामी मंगळ आणि तुमच्या भाग्याचे नियंत्रण करणारे ग्रह यांची कृपा कायम राहावी यासाठी या शेवटच्या 20 दिवसांमध्ये काही निश्चित धार्मिक उपाय करणे महत्त्वाचे आहे. या महत्त्वाच्या काळात तुम्ही सर्वप्रथम संयम आणि ऊर्जेचा योग्य वापर करावा. मेष रास ऊर्जेने परिपूर्ण असली तरी भीती किंवा उत्साहाच्या भरात उतावीळ निर्णय घेणे टाळा. तुमच्यातील नेतृत्वाच्या गुणांचा उपयोग सकारात्मक आणि रचनात्मक कामांसाठीच करा. तुमच्या कार्यक्षेत्रात होणारी उलथापालथ हाताळण्यासाठी शांतता आणि मुत्सद्देगिरी वापरा. कोणत्याही प्रकारचा अहंकार किंवा क्रोधाला थारा देऊ नका, कारण यामुळे मिळणारे लाभ हातातून निसटण्याची शक्यता आहे. मोठी गुंतवणूक करण्यापूर्वी किंवा नवीन करार करण्यापूर्वी अनुभवी व्यक्तीचा सल्ला घ्या. आता तुम्हाला जे सांगतोय ते नीट कान देऊन ऐका. डॉट गॉट. मेष राशीचा स्वामी असलेल्या मंगळाचे शुभफल मिळवण्यासाठी आणि तुमच्यातील अजिंक्य धैर्य वाढवण्यासाठी हनुमानजींची उपासना अत्यंत प्रभावी आहे. हनुमानजींच्या कृपेने तुम्हाला प्रत्येक संकटावर विजय मिळवण्याची शक्ती मिळेल. रोज सकाळी किंवा संध्याकाळी हनुमान चालिसा किंवा संकटमोचन हनुमानाष्टकाचे पठन करा. मंगळवारी गरजू मुलांना लाल रंगाची मिठाई किंवा मसूर डाळीचे दान करा. यामुळे तुमच्यातील नकारात्मक ऊर्जा आणि भीती दूर होऊन तुम्हाला दैवी शक्तीचे वरदान पूर्णपणे स्वीकारण्याची ताकद मिळेल. त्याचसोबत हे देखील ध्यान देऊन ऐका. तुमच्या भाग्याच्या नववे स्थान स्वामीची आणि विश्वाचे नियंता महादेवाची उपासना या काळात अत्यंत आवश्यक आहे. महादेवाची कृपा तुम्हाला भाग्याची साथ आणि मानसिक शांती प्रदान करेल, ज्यामुळे तुमच्या प्रयत्नांना मोठे यश मिळेल. दररोज सकाळी शिवलिंगावर पाणी, लालचंदन आणि बेलपत्रासह अभिषेक करा. ओम नमः शिवाय या मंत्राचा किमान 108 वेळा जप करा. या काळात दररोज काही मिनिटे ध्यान करा. यामुळे ब्रह्मांडातील उलथापालथीमुळे आलेला तणाव दूर होईल आणि तुम्हाला तुमच्या नेतृत्वाच्या मार्गावर स्पष्टता मिळेल. मेष राशीच्या जातकांनो, या शेवटच्या 20 दिवसांतील ग्रहांची उलथापालथ आणि नियतीने घेतलेल्या महावळणाचा अंतिम परिणाम तुमच्या जीवनातील नेतृत्व, भाग्य आणि स्थैर्य या तीन सर्वात महत्त्वाच्या क्षेत्रांमध्ये सिद्ध होणार आहे. भीती, उत्सुकता आणि सस्पेन्सचा टप्पा पार करून तुम्ही आता दैवी शक्तीच्या वरदानांचा स्वीकार करण्याच्या अंतिम टप्प्यावर आहात.
या महावळणाचा सर्वात महत्त्वाचा परिणाम तुमच्या करिअर आणि सामाजिक अधिकारावर दहावे स्थान दिसेल. तुमच्या अनेक दिवसांपासूनच्या मेहनतीला यश मिळेल आणि तुम्हाला उच्च पद, मोठी जबाबदारी किंवा अपेक्षित पदोन्नती मिळेल. तुमच्या नेतृत्वाच्या क्षमतेवर शंका घेणाऱ्यांना आता तुमच्या यशाची पुष्टी मिळेल. तुम्हाला तुमच्या कार्यक्षेत्रात एकाधिकार प्राप्त होईल आणि तुमच्या निर्णयांना वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून मोठा पाठिंबा मिळेल. व्यवसायात मोठी भरभराट होईल आणि तुमच्या धाडसी प्रयत्नांना योग्य मोबदला मिळेल, ज्यामुळे आर्थिक स्थिती अत्यंत मजबूत होईल. दुसरा महत्त्वपूर्ण परिणाम म्हणजे तुमच्या भाग्याची नववे स्थान भक्कम साथ तुम्हाला मिळेल. या काळात तुमच्या आयुष्यातून दारिद्र्य आणि दुःखाच्या सर्व खुणा पुसल्या जातील. ज्या संधींसाठी तुम्ही प्रयत्न करत होतात त्या आता सहजपणे तुमच्याकडे चालून येतील. नवीन शैक्षणिक मार्ग, परदेश प्रवास किंवा मोठे आध्यात्मिक अनुभव तुम्हाला मिळतील, ज्यामुळे तुमच्या जीवनाला एक नवीन आणि सकारात्मक दिशा मिळेल. या भाग्याच्या जोरावर तुम्हाला तुमच्या आयुष्यात पुढे काय करायचे आहे याची अचूक स्पष्टता मिळेल आणि तुम्ही मोठे ध्येय निश्चित करू शकाल. अंतिम परिणाम म्हणजे तुमच्या आयुष्यात एक नवीन शक्तिशाली युगाचा उदय होईल. भीती आणि अस्वस्थता कायमची दूर होईल. तुमचे मन शांत आणि स्थिर होईल. तुमच्या राशीचा स्वामी मंगळ तुम्हाला अखंड ऊर्जा देईल, पण त्याचबरोबर महादेवाची कृपा तुम्हाला संयम आणि विवेक देईल. तुमच्या कुटुंबासोबत आणि वडिलांसोबतचे संबंध अधिक मजबूत होतील. तुम्ही नवीन वर्षात प्रवेश करताना केवळ जुन्या समस्या सोडणार नाही, तर अखंड यश, मोठी कीर्ती आणि आर्थिक समृद्धीसह एक नवीन शक्तिशाली जीवन स्वीकाराल. हे महावळण तुम्हाला तुमच्या यशाच्या शिखरावर घेऊन जाईल. मेष राशीच्या जातकांनो, तुमच्यासाठी हा डिसेंबर महिन्याचा शेवटचा टप्पा केवळ एक महिना नव्हता, तर तो तुमच्या नेतृत्वाच्या आणि धैर्याच्या सामर्थ्याला दैवी पुष्टी देणारा चमत्कार होता. तुम्ही भीती, उत्सुकता आणि सस्पेन्सच्या टप्प्यातून यशस्वीरित्या मार्गक्रमण केले आहे आणि आता तुमच्या हातात दैवी शक्तीचे तीन वरदान आहेत. तुमचे दुःख, दारिद्र्य आणि अडचणी दूर करण्यासाठी नियतीने जे महावळण घेतले होते त्याचे शुभफल आता तुमच्या आयुष्यात अधिकार आणि समृद्धीच्या रूपात स्थिर झाले आहे. येथून पुढे तुमचे भविष्य अजिंक्य आणि प्रचंड यशाने भरलेले आहे. तुमच्या धाडसाला, तुमच्या कर्माला आणि तुमच्या ध्येयाला मिळालेला हा अमूल्य आशीर्वाद आहे. नवीन वर्षात प्रवेश करताना तुम्ही केवळ जुन्या समस्या सोडणार नाही, तर उत्कृष्ट आर्थिक सत्ता, उच्च सामाजिक स्थान आणि अखंड मानसिक शांती स्वीकाराल. तुमच्या जीवनातील ही नवी पहाट तुमच्या सर्व महत्वाकांक्षी स्वप्नांना पूर्णत्वास नेईल, यात शंका नाही. या दैवी आणि महत्त्वपूर्ण ज्योतिषी मार्गदर्शनाने जर तुमचे मन शांत झाले असेल आणि तुम्हाला तुमच्या भविष्यासाठी नवी दिशा मिळाली असेल, तर लगेच व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये भोलेबाबांचा आणि स्वामींचा आशीर्वाद तुमच्यावर कायम राहण्यासाठी पूर्ण भक्तिभावाने आणि श्रद्धेने जय भोलेनाथ, श्री स्वामी समर्थ असे नक्की कमेंट करा. आणि हो, ज्यांनी अजूनही चॅनलला सबस्क्राईब नाही केलं आहे त्यांनी असेच अचूक आणि उपयुक्त भविष्य पाहण्यासाठी त्वरित चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.